आम्हाला ना 2 दिवसासाठी गावाला जावं लागलं. गावी चाललो आहे आम्ही. आम्हाला भाच्याच्या घरी जायचं आहे. रस्त्यात बघा चिंचेचं झाड दिसलं तर तिथंच थांबलो आम्ही. इतक्या चिंचा लगडलेल्या आहेत. हे बघा, जाऊबाई हलवते चिंचा, पण काही पडल्या नाहीत. त्या कच्च्या आहेत पण त्या पडत नाहीत अशा, पिकल्यावर पडतात. हे बघा काय चिंचांनी झाड भरलं आहे गच्च. थांबलो आम्ही 1-2 मिनटं, पण काही चिंचा काय पाडता आल्या नाहीत. भाच्याच्या घरी चाललो आहे आम्ही आता. वातावरण बघा कसं सकाळी सकाळी इतकं छान आहे. हे बघा काय मस्त वाटतंय, जशी काय डिझाईन काढली अगदी आपण. हे बघा थोडा वेळ उतरलो आणि मग चाललो घरी आम्ही. भाच्याच्या घरी चाललो आहे. सकाळचं वातावरणच अगदी काय छान आहे. लवकरच जायचं आहे आम्हाला म्हणून मग निघालो. हे बघा खूप डोंगर आहे इकडं, पुढे घाट लागेल, घाटातून जायचं आहे आम्हाला. हे बघा सगळे डोंगर दऱ्या आहेत. इकडचा सकाळचा देखावाच काय भारी. आपल्याकडे इकडे असं दिसत नाही शहरामध्ये. हे बघा घाट आहे हा, घाटातून चाललो आहे आम्ही. पोचू थोड्या वेळाने. सकाळच आहे अजून, लवकर पोचायचं आहे म्हणून लवकरच निघालो होतो आम्ही. हे बघा आलो आम्ही इथं. पपया बघा किती लागल्यात त्यांच्या इथं. लिंबाचं झाड आहे, लिंब पण खूप भरली आहेत. हे बघा किती लिंब आहेत. खूपच छान वाटतं असं भरलेली झाडं फळांची फुलांची बघून. हे बघा किती लिंब आहेत, कच्ची आहेत पण ती पिकतात नंतर. हे बघा इतकी लिंब काढली आम्ही. चिंचेचं झाड बघा, ह्या चिंचेच्या झाडावर ना वानरं बसलेली आहेत, वानरं खातात ना चिंचा. तिथून आम्ही आलो आमच्या सासरच्या घरी. हे माझं खुद्द सासरचं गाव आहे. खंडोबाचं मंदिर आहे बघा हे मोठं आमचं, जेजुरीच्या मंदिरा एवढं मंदिर आहे आमच्या खंडोबाचं. हे आमचा कुलस्वामी आहे खंडोबा. आम्ही किती घाईत आलो तरी देवाचं दर्शन घेऊनच जातो, म्हणून मग इथे आलो आता आमच्या गावी. हे बघा सुंदर मंदिर आहे, अगदी जेजुरीच्या मंदिरा एवढं मंदिर आहे आमच्या गावातलं खंडोबाचं. आज जाऊया आपण. आता गर्दी नाही आहे, नाही तर खूप गर्दी असते रविवारी वगैरे. हे बघा आज जाऊया म्हटलं दर्शन घेऊ. इथे ही पालखी ठेवलेली आहे देवाची. हा नगारा असतो आरतीच्या वेळेला वाजवतात तो. इकडे ना आणि जागरण चाललंय बघा, खंडोबाचं जागरण. बहुतेक जणांना माहिती असतं, वाघ्या मुरळीचं जागरण असतं ते, नवसाचं लग्नाचं वगैरे असतं, ते चालू आहे. आतमध्ये काय गर्दी नाही आहे, 4-5च माणसं आहेत. हे बघा व्हिडिओ काढता आला मला, कारण गर्दी नव्हती आणि शिवाय पुजारी पण ओळखीचेच आहेत, गावातलंच आहे मंदिर, त्यामुळं काढू दिलं. गर्दीच्या वेळेला अजिबात काढू देत नाहीत व्हिडिओ वगैरे आणि जमत पण नाही काढायला. खंडोबा आणि म्हाळसेचं मंदिर आहे हे. आणि हे बघा, हे बाणाईचं मंदिर बाहेर असतं. भंडार खोबरं उधळलं आम्ही. छान व्हिडिओ काढता आला मला आतला पण. भंडार खोबरं उधळतात ना खंडोबाला. बाहेरची बाजू आहे बघा ही. प्रदक्षिणा घालूया आपण बाहेरून, दाखवते तुम्हाला मी. जुनं मंदिर आहे खूप हे, आता जीर्णोद्धार केला आहे त्याचा. यात्रेच्या वेळेला भरपूर गर्दी असते. फेब्रुवारीच्या माघी पौर्णिमेला यात्रा असते इथं आमच्या गावची, आम्ही येतो. हे बघा, बाहेरची बाजू ही सगळी. बाहेर आहे शंकराचं मंदिर आहे. हे भैरोबाचे छोटे छोटे मंदिर आहेत मंदिराच्या बाहेर. बाहेरून बघा कसं दिसतं. खूप छान मंदिर आहे हे, आमच्या गावातलंच आहे, अगदी घरापासून 2 मिनिटाच्या अंतरावर. हे मेंढा कुत्रा आहे बघा, हे नाही नवसाचे असतात हे पितळेचे. खंडोबाला बकरे मेंढे आवडतात ना, कुत्रे वगैरे, म्हणून हे नवसाचे वाहिलेले असतात. बाहेरून बघा केवढं मोठा आवार आहे, दीपमाळ आहे इथं. यात्रेच्या वेळेला वर सज्जावर सगळ्या भरून लोकं उभी असतात. इथं आलो आम्ही माझ्या दिरांच्या घरी. अंगणात बघा त्यांच्या शेवंतीचे झाडं किती छान आलेत. नारळाचं झाड आहे, सीताफळं लागले तिथं खूप. 2-4 काढली सीताफळं, हाताला येतील तेवढी. मस्त वाटतं असं झाडं भरलेले बघून. हे माझ्या दिरांचं घर आहे. निघायचं आहे आम्हाला आता, संध्याकाळ होत आली आहे ना. निघालो आम्ही बघा, संध्याकाळ झाली. संध्याकाळ सूर्यास्ताच्या वेळेला काय सुंदर दिसते बघा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा काय सुंदर देखावा आहे संध्याकाळचा.